लीला पुनावाला फाउंडेशनच्या वतीने मावळ तालुक्यातील कारंजगाव येथे एक दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. ही एक दिवसीय कार्यशाळा गोल्डन ग्लेडेस माध्यमिक विद्यालय, कारंजगाव, मावळ येथे संपन्न झाली. लीला सिनियर्ससाठी लीडरशिप आणि टीम बिल्डिंग, पूर्वपरीक्षेची तयारी याविषयी कार्यशाळेत मार्गदर्शन देण्यात आले. तुमच्या कृतीमुळे जर इतरांना अजून शिकण्याची आणि जगण्याची, काही नवीन करण्याची प्रेरणा मिळत असेल तर तुम्हीच खरे लीडर आहात, असे कार्यशाळेच्या ट्रेनर, लीला फेलो दोन हजार पाच आणि अँबॅसिडर दोन हजार अकरा रीता सेटिया यांनी वरील विषयावर मार्गदर्शन केले. आठ डिसेंबर रोजी झालेल्या लीला सिनियर्ससाठी अकरावी आणि बारावी बोर्ड परीक्षेची तयारी कशी करावी, तुम्ही टीम बिल्डिंग आणि लीडरशिप, आपण शिक्षण घेत असताना, खेळताना आणि ॲक्टिव्हिटी करताना आपण आपल्या ध्येयापर्यंत कसे पोहोचता येईल हे ह्या प्रशिक्षणामध्ये शिकायला मिळाले आणि विविध ॲक्टिव्हिटी, प्रेरणादायी व्हिडिओ आणि लीला सिनियर्सची बरोबरी चर्चा हे या कार्यशाळेचे विशेष होते. तसेच बारावी परीक्षेची तयारी कशी करावी, कोणत्या ट्रिक्स वापराव्यात, कमी वेळेत आपण वेळेचे व्यवस्थापन कसे करावे हे या कार्यशाळेतून सविस्तर सांगून सर्व लीला सिनियर्स यांना प्रमाणपत्र देण्यात आले. कार्यशाळेत पल्लवी आणि पूजा यांनी बोलताना म्हणाल्या, आम्हाला लीडरशिप आणि टीम बिल्डिंग या विषयाचे ज्ञान मिळाले आणि बारावी परीक्षेची पूर्वतयारी आणि कमीत कमी वेळेत उत्तरे कशी लिहावी या विषयाचे ज्ञान या कार्यशाळेतून आम्हाला झाले. त्याबद्दल कार्यशाळेत लीला पुनावाला फाउंडेशन यांचे आभार मानण्यात आले.
आज आज हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला लीला पुनावाला, त्यामुळे मी त्यांचे आभार मानते. मला माहीत नव्हतं की नेमका हा कार्यक्रम कशासाठी ऑर्गनाईज केला आहे, पण इथं आल्यानंतर ते सर्व कळलं. इको, ओसी ह्याबद्दल जे माहीत नव्हतं ते ह्या मॅडमनी खोलवर जाऊन आम्हाला शिकवलं, सोप्यात सोप्या शब्दात सांगितलं आणि पेपर कसा लिहायचा व त्याविषयी सर्व माहिती दिली. त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि लीला पुनावाला हा कार्यक्रम आमच्यासाठी ठेवलाय त्याबद्दल त्यांचे आभार मानते. Thanks लीला लीला पुनावाला फाउंडेशन.
आज हा जो कार्यक्रम होता, रीटा मॅडमने आम्हाला इतकं सखोल अभ्यास शिकवला ओसी आणि इको या विषय विषयामध्ये. ते आम्हाला शाळेमध्ये कुणी शिकवत नाही एवढं, म्हणजे डीपमध्ये जाऊन ते त्यांनी सगळं सांगितलं आणि आम्हाला म्हणजे एन्जॉय होण्यासाठी किंवा आपल्या आयुष्यात जे काही चालतंय ते सगळं समजण्यासाठी लीडरशीप, टीमवर्क हे आम्हाला कळण्यासाठी त्या त्यांनी जे ॲक्टिव्हिटीज घेतल्या त्या आम्हाला खूप आवडल्या. आम्ही काही ॲक्टिव्हिटीजमध्ये म्हणजे विनर झालो, म्हणजे त्यामुळे आम्हाला आनंद झाला. आणि thanks to Leela Leela Poonawalla foundation की त्यांनी आमच्यासाठी हा कार्यक्रम ऑर्गनाईज केला. Thank you Leela ma'am.
आज फाउंडेशनने हा सेशन अटेंड अटेंड करण्यासाठी इथं बोलवलं. आम्हाला ह्याचे विषय काही माहीत पण नव्हतं की काय आहे काय नाही, नाही म्हणजे काहीच नव्हतं. बारावी आहे फक्त, आम्हाला वाटलं अकरावीच आहे. पण इथं आल्यानंतर ओ सी एस पी परत इको ह्याच्याविषयी ह्यांनी सांगितलं. मला माहीत पण नव्हतं की आज काय होणार आहे काय नाही. पण ह्याच्या डीपमध्ये आम्हाला इकोचं सांगितलं, काही माहीतच नव्हतं की कसं ते अभ्यास करायचा. सरांनी आम्हाला एवढं काही सांगितलंच नव्हतं की इकोचं म्हणजे कसं सा हे इको म्हणजे काय आणि ते काय, म्हणजे एवढं खोलवर सांगितलं नव्हतं. ते आम्हाला रीता मॅमने सांगितलं आणि फाउंडेशनने हा कार्यक्रम आमच्यासाठी ठेवला म्हणून आम्हाला खूप खूप छान वाटलं आणि वेगवेगळी माहिती भेटली आम्हाला आणि वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आम्हाला मॅडमने हे घेतल्या, त्याच्यामधून लीडरशिप आणि टीमवर्क ह्याच्यावर विषयी माहिती भेटली. आणि जिथं जिथं आम्ही हरलो म्हणजे बलून बलून बलूनची ॲक्टिव्हिटी घेतली, त्याच्यामध्ये आम्ही जिंकलो, पण खूप छान वाटलं. आणि तळ्यात मळ्यात ते घेतलं, त्याच्यावरनं कसं लक्ष, एकाग्रता हे सगळं आम्हाला कळलं. म्हणजे बारावीपेक्षा बारावीच्या आधीच झालं सेशन, आम्हाला काही माहीत नव्हतं एवढं. मग आम्हाला त्यांनी सांगितलं, त्यांनी गायडन्स केलं की कसं करायचं, कसं सांगितलं, मग ते आम्ही केलं बरोबर. पण कधी ज्या ज्या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही हरलो त्याच्यामध्ये एवढं पण नाही काय वाटलं, पण पुढच्या वेळेस आम्ही नक्कीच चांगलं करू. आणि तुम्ही हा सेशन पुढच्या वेळेस पण ठेवा आमच्यासाठी, आम्हाला खूप छान वाटेल. आणि कसं आम्हाला माहीत नाही ज्या ज्या विषय विषयामध्ये काय काय असतं आणि काय काय नसतं ते, म्हणजे आम्हाला ह्यांनी बरोबर सांगितलंय चांगलं, म्हणजे डीपमध्ये सांगितलं की इकोमध्ये कसं म्हणजे काय काय असतं, उत्पन्न ते ते एक एक छानपणे सांगितलं. पण आमचे सर एवढे काही सांगत नाही, तेवढं फाउंडेशनमधून आम्हाला कळलं की एकाग्रता, टीमवर्क, लीडरशिप हे सगळं समजलं. आणि ॲक्टिव्हिटीमधून आम्हाला आहे ना खेळायला पण खूप मजा आली. पण आहे ना एक सगळे एकत्र असताना ते कसं एकाग्रताने सगळे खेळत होते. कधी कधी चुकल्या मुली, कधी कधी त्यांचा नंबर आला, मग त्याच्याने खूप छान वाटलं मला.
ज्ञानेश्वर लगडे. आज लीला पुनावाला फाउंडेशनने हा कार्यक्रम आमच्यासाठी ऑर्गनाईज केला, त्याच्यासाठी लीला पुनावाला फाउंडेशनचे आभार मानते मी. अ, ह्या कार्यक्रमामध्ये आम्हाला लीडरशिप आणि टीमवर्क यामध्ये अ, खूप अ, म्हणजे अ, आम्हाला अभ्यास करण्यात त्याचा खूप वापर होईल. आम्ही नक्कीच त्याचा अभ्यास करण्यासाठी टीमवर्क आणि लीडरशिप याचा अ, उपयोग करून घेऊ. आम्ही जेव्हा गेम खेळत होतो तेव्हा आम्हाला लीडरशिपमध्ये आम्ही अ, तळ्यात नाही, त्याच्यामध्ये कॉन्ट्री कॉन्ट्रिसेशन होतं, म्हणजे त्याच्यामध्ये आम्ही एकात्मता साधण्याचा प्रयत्न केला, पण आम्ही अ, नाही सक्सेस झालो. पण आम्ही पुढच्या वेळेस नक्कीच प्रयत्न करीन आणि लीला पुनावाला फाउंडेशनचे आभार मानते मी. Thank you, Leela Poonawalla foundation.
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.
व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा महाराष्ट्र न्यूज.